हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भाऊ बहिणींचं? झालं का मित्रांनो सर्वांचं जेवण? तर हो का योगिताची अचानक तब्येत बिघडल्यामुळं आलतो घेऊन त्याला हॉस्पिटलमध्ये. आलो हॉस्पिटलमध्ये, इथं इंजेक्शन हे केलं त्याला, गोळ्या घेतलेल्या आहेत त्या खिशात आहे त्या. तर भाऊ बहिणीनं चाललोय घराकडे जायचं आहे आपल्याला. पण ती भावा बहिणीनं तुम्हाला सांगतो काहीतरी दुसरीच बाजू आहे बरं का दवाखान्याची. तर मला तर काय बाजू वाटणाच भावा बहिणीनं, कारण की वाटणं येताना काय झालं तुम्हाला सांगतो, मनालाच ही हसते आणि मनालाच बोलते बघा. हं? बघा तिला बोललं तरी कळत नाही, काय केलं तरी कळत नाही. काय म्हणते ते भाऊ बहीण? होय होय होय. हा डॉक्टरांना पण काय सांगा ना, काय व्हायना ना भावा बहिणीनं, काय मा माझं तर डोकं चाललं नाही. मी चालतो पूनमची गाडी घेऊन आलोय, हो पण इथं थांबलोय. तिची जरा अचानक तब्येत बिघडल्यामुळं भावा बहिणीनं कसं आहे, सकाळपासून ती पाय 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 म्हणत होती. इथं कमरेच्या खाली पाय दुखत्यात आहे, कमरेच्या खाली पाय दुखत्यात आहे, पोट दुखतंय, पाटकान दुखतंय म्हणल्यानंतर मी म्हणलं कसं की बाबा काय नेमकं झालंय आणि काय नाही. तर म्हणलं संध्याकाळी तर ती मनानेच रडायच लागली. रडायला लागल्यानंतर मग भावा बहिणीनं मला काय बघावलं नाही. पूनम ताई पण म्हणली जा दवाखान्यात तिला घेऊन. आणि कसं आहे भावा बहिणीनं माहीत आहे का, रात अंधाराचा टाईम आहे ना, रोड तर तुम्हाला माहीत आहे सतरा किलोमीटर जायचं आहे आता पूनम ताईच्या घरापाशी. इथं तर चिटपाखरू सुद्धा नाही, गाडी सुद्धा नाही किंवा घोडं सुद्धा नाही किंवा वाटाणे. तर आता तसंच जायचं आहे भावा बहिणीनं, कसं आहे मन धीट करायचं आणि जायचं. कारण की तुम्हाला सांगतो झाली थोडी थोडीशी तिला, मला तर दिसतंय बरं का थोडंसं. हा हो काय हो हसते आणि हुकार देते आणि नुसतं मनाचंच चाललंय तिच्या भावा बहिणीनं. कसं आहे बघा बघा ती कशी दिसते, कसं काय चाललंय, काय ते बोलतंय का काय करतंय काय करतंय. इंजेक्शन दिलंय आता दवाखान्यात, मग गोळ्या घेतलेल्या आहेत त्या. जायचंय. उशीर तर भरपूर झाला आहे मित्रांनो, दहा वाजल्या त्या इथं जाता. काय करायचं, अचानकपणे तिची तब्येत बिघडल्या भावा बहिणीनं कसं म्हणलं आता रातभर तर रडून देऊन जमतंय का? हां, त्याच्यामुळं मग आपलं पटकीनं म्हणलं चल आणि आपलं आलोय घेऊन हॉस्पिटलमध्ये तिला. पण तिची तशी भावा बहिणीनं लागली करायला म्हणल्यानंतर आता कसं आहे, आणि तिला बोलायला गेलं की नुसतं हसते आणि हूं करते आणि हाच करते बघा. हं काय बघतोय काय? होय? हा ड- डॉक्टरला तरी नीट सांगतंय का काय करतंय का कसं काय करतंय? हा डॉक्टर बी लागलं तोंडाकडे बघायला, काय झालंय काय नाही. आता म- मला तरी काय माहित आहे का भाऊ बहिणीनं तिचं दुखणं? हा तर रात तर भरपूर झाली या, घरी तर जावं लागणार आहे आपल्याला. इथं तर कोण आहे आपलं तवा, आपण किती लांबचं, इथं कोण आपले पैना पाहुणा. त्याच्यामुळं कसं आहे जायचं आपलं दमादमाने दमादमाने. आता काय जवळचं रान आहे का बघायची गाडी घोडे आपले न जायचं. मी काय आता भाऊ बहिणीनं लय मोठा व्हिडिओ काय काढत बसणार नाही, कारण की लांब जायचंय मला पण. आणि हिला पण तुम्हाला सांगतो काय करतो आता. बघा बघितलं का कसं चालू आहे. जागाही खराब असतात भाऊ बहिणीनो. काय होतं या? औ काय झालं या? हा औ भाऊ बहिणीनं ते काय बोलायला तयार नाही, काय बोला ना बिन काहीच करा ना. तर चला भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तोवर सर्वांनी काळजी. काय लय मोठा व्हिडिओ मी करत बसणार नाही.